सर्वात पहिल्यांदा I love you कोणी म्हटलं?
तेजसला खूप छान असं व्यवस्थित राहायला आवडतं आणि अ, माझं असं असतं की घरी असल्यावर यार नको, जे आहोत त्याच्यामध्येच बरे आहोत घरच्या कपड्यांमध्ये.
मलाही एवढं नाही एवढं नॉलेज नाही आहे फॅशनचं. जेवढं काही बघून, फोटोज बघून किंवा याच्याने जेवढं नॉलेज येतं, एक सजेशन्स देतो.
सो तुमच्या दोघांचंही लोकमत मोस्ट स्टायलिश अवॉर्डमध्ये स्वागत आहे आणि तुम्ही दोघं खूप सुंदर दिसताय आणि खास करून शर्मिष्ठा, तू खूप सुंदर दिसते. तर सर्वात पहिल्यांदा मला तुझ्या लुकबद्दल सांगशील?
अ, आज आता सध्या म्हणजे इंडो वेस्टर्न असं करायचा प्रयत्न थोडासा केलेला आहे मी, थोडीसं ओढणी वेगळ्या पद्धतीने. आणि अ, मला बेसिकलीच इंडियन वेअर करायला खूप आवडतं, त्यामुळे अ, आज मी साडी घातली नाही, <laughs> नेसली नाही आहे आणि हे केलेलं आहे. आणि माझी डिझायनर पूजा कपूर, सो तिने माझ्यासाठी हा ड्रेस डिझाईन केला आहे.
मला सांगशील की ॲज अ सेलिब्रिटी म्हणून तुझ्यासाठी स्टाईल म्हणजे नेमकं काय आहे?
अरे बापरे! स्टाईल म्हणजे मी असं म्हणेन की माझ्यासाठी एक पर्सनॅलिटी आहे जी तुमची दिसत असते, तुमची अ, तुम्ही कसे आहात हे तुमच्या स्टाईलमधनं सतत सतत कळत असतं, तुमचा स्वभाव हा त्याच्यातून कळत असतो.
आपण लहानपणापासून कोणा ना कोणातरी फॅशनसाठी वगैरे फॉलो करत असतो, तर तुमचा असा तुझा असा काही कोणी आहे फॅशन आयकॉन ज्याला तू फॉलो करत आली आहेस किंवा अजूनही करते?
येस, रेखा. <laughs> रेखा बॉलिवूड आणि अ, रेखा आणि अ, त्या आहेत आणि विद्या बालन. सो आणि आता recently of course Deepika Padukone, but मला मुळात साड्या खूप आवडतात जसं मी म्हणाले, त्यामुळे मी रेखा यांची खूपच खूप मोठी फॅन आहे.
म्हणजे खूप खर्च पडत असेल नक्कीच.
अ, नाही नाही टू बी फ्रँक, एवढी खर्चिक नाही आहे. शी मॅनेज <laughs>
आजच दुपारी एक साडी घेतली आहे मी, म्हटलं पैसे जरा ट्रान्सफर कर, आजच दुपारी पैठणी घेतली आहे मी. <laughs>
नाही, एवढी खर्चिक नाही. To be frank, she manages in the in a very nice manner, त्यामुळे एवढी खर्चिक नाही आहे ती.
एक अभिनेत्री म्हणून तुला विचारायचं आहे, अनेक फॅशन शो करता आपण वगैरे, त्यावेळी असं कधी झालेलं आहे, कधी फॅशन डिझास्टर असल्यासारखं वाटलं आहे, फील झाला आहे किंवा कधी मालफंक्शन वगैरे झालं आहे?
अ, म्हणजे एक्झॅक्टली कधी कधी असं वाटतं मला कळत नाही की एक्झॅक्टली कधी कधी काय घालायचं. सो त्याच्यासाठी डिझायनर जे असतात ते असतात, कारण मी कायम म्हणत आले मला त्यातलं फार काही ज्ञान नाही आहे, मला फक्त स्क्रिप्ट द्या.
त्याच्याकडून काही तुला सजेशन्स मिळतात?
हो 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 मी
<laughs> नाही, मलाही एवढं नाही एवढं नॉलेज नाही आहे फॅशनचं. जेवढं काही बघून, फोटोज बघून किंवा याच्याने जेवढं नॉलेज येतं, एक सजेशन्स देतो. Just that's it, nothing else.
तेजसला खूप छान असं व्यवस्थित राहायला आवडतं आणि अ, माझं असं असतं की घरी असल्यावर यार नको, जे आहोत त्याच्यामध्येच बरे आहोत घरच्या कपड्यांमध्ये.
नाही, तुझ्या साड्यांचं कलेक्शन मला खूप माहिती आहे, खूप मस्त आहे.
Yes yes yes.
So त्यात काही डाऊट नाही. तर तुमच्याबरोबर मी एक गेम खेळणार आहे ही ऑर शीचा. सो तुम्हाला काही क्वेश्चन्स आपण स्टार्ट करूया. भांडण झाल्यावर तुमच्या स- दोघांमध्ये सर्वात पहिले सॉरी कोण म्हणतं? मुळात भांडण कोण करतं पहिले?
<laughs>
हे खालीच ठेवलेलं बरं याच्यासाठी.
मी मी मी
म्हणजे घरी परत जायचंय ना. सर्वात पहिल्यांदा I love you कोणी म्हटलं?
इकडे इकडे.
तुमच्या दोघांमध्ये असं म्हणजे मस्तीखोर, म्हणजे एकदम चिल मूडमध्ये काही ना काहीतरी करत असतं, असं कोण आहे?
<laughs> मी.
दोघांमध्ये रोमॅन्टिक कोण आहे?
<laughs>
दोघांमध्ये सर्वात जास्त पेशन्स कोणाकडे आहेत?
बेस्ट हजबंड आहे तो. <laughs> तुमच्या दोघांमध्ये सकाळी लवकर कोण उठतो?
मी मी मी
I can't, I really can't.
तुमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त चांगलं जेवण कोणाला बनवता येतं?
हां, ये मैं प्राऊडली बोल सकती हूँ.
हे माझ्या तब्येतीकडे बघून कळायला हवं की पूर्णपणे.
नाही, पण ते तू पण बनवू शकतोस. सो तू पण तिला हेल्प करू शकतोस.
हो, नाही नाही, पण त्याने मला फिश वगैरे सगळं बनवायला कोकणी स्टाईल, कारण नवरा माझा कोकणी आहे, कोकणातला आहे, त्यामुळे ते सगळं स्टाईल त्याने मला शिकवली आहे.
म्हणजे त्यालाही जेवण बनवता येतं.
Yes yes yes, of course.
yes
तुमच्या दोघांमध्ये सर घरातली साफसफाई कोण करत असतं?
मला ओसीडी आहे.
तिला म्हणजे that is the म्हणजे माझ्याकडे ना खूप मोठा त्रास असतो तो, हे इथेच का, ती लॅपटॉपची वायर इथेच का, ते सगळं जागेवर लागतं.
तुमच्या दोघांमध्ये हँडरायटिंग कोणाची वाईट आहे?
नाही, मी पण.
मी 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 नाही नाही, काहीच नाही, मी मागून पहिली असते. <laughs>
तुमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त इमोशनल कोण?
मी <laughs> मी रडूबाई आहे.
Thank you so much, तुम्ही दोघंही इथे रेड कार्पेटवर आमच्यासोबत आलात आणि टाइम स्पेंड केला. Thank you so much.
Thank you, thank you, thanks.